बलुचिस्तानमधलं ग्वादर बंदर आपल्या ताब्यात मिळावं म्हणून चीननं आता नव्यानं हालचाली सुरू केलेल्या आहेत. बुडता पाकिस्तान जर त्यासाठी तयार झाला, विशेषतः पाकिस्तानच्या लष्करानं असा काही निर्णय घेतला तर हा निर्णय भारतासाठी अत्यंत धोकादायक ठरणार आहे. त्यामुळं या घटनांकडे गांभीर्यानं पाहावं लागेल. नमस्कार, गोजोस्कोपमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. बलुचिस्तानमध्ये काय घडतं आहे ते आपण सगळे बघतोच आहोत. विशेषतः बलुचिस्तानमधल्या ग्वादर बंदराच्या परिसरामध्ये गेली काही वर्ष सातत्याने हिंसाचार होतो आहे. भारताने ज्यावेळेला इराणमधलं चाबहार बंदर विकसित केलं तर त्याच्या आधीच खरं तर चीननं चायना पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉर या योजनेमध्ये ग्वादर बंदराचा विकास हा सुरू केलेला होता. परंतु बलोच आणि स्थानिक लोकांच्या विरोधामुळे हे काम रखडत गेलेलं होतं. या बंदरामुळं चीनला अरबी समुद्रामध्ये <clears throat> एक हक्काची जागा व्यापार आणि नाविक तळ म्हणून मिळेल अशी चीनची त्यातली भूमिका होती आणि चीननंही आजतागायत सोडलेली नाही. गेल्या वीस एक वर्षामध्ये चीननं यासाठी सातत्याने प्रयत्न केलेले आहेत, परंतु डे बाय डे पाकिस्तानातली परिस्थिती ही बिघडत गेली आणि आता तर पाकिस्तान पूर्ण उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहे. तिथे आत्ता यादवी नसली तरी अवस्था जवळपास यादवीसारखीच आहे. यामुळं चायना पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉर जो काही एक त्यांचा कार्यक्रम होता तर तो जवळपास आता संपलेलाच आहे आणि पाकिस्तान संपूर्ण भिकेला लागलाय ते आपण बघतो आहे. पाकिस्तानच्या डोक्यावरचं कर्ज काही संपण्याची चिन्ह नाहीत. पहिलं कर्ज किंवा व्याज भरण्यासाठी पुन्हा नवं कर्ज काढा अशी त्यांची अवस्था आहे. आत्ता पाकिस्ताननं एक म्हणजे चीननं या प्रकल्पांसाठी म्हणजे चायना पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉर या म्हणजे सी पी ई सी या योजनेसाठी चीननं पाकिस्तानला कर्ज दिलेला आहे. आता तो आकडा किती आहे हा नेमका सांगितला जात नाही, पण तो कमीत कमी साठ अब्ज डॉलर असावा असं मानलं जात आहे. यातल्या काही कर्जाची रक्कम म्हणजे परतफेड करायची आणि त्यासाठी चीननं हट्ट धरला, कारण आता गेल्या काही महिन्यांमध्ये जर पाकिस्तानातल्या घडामोडी बघितल्या तर तिथं पुन्हा एकदा अमेरिका सक्रिय झाली आहे आणि तिथले राजकारणी हे पुन्हा अमेरिकेच्या कच्छपी लागलेत हे दिसायला लागल्यामुळे चीननं आर्थिक बाडगा उगारलेला आहे आणि या व्याजाच्या रकमेच्या परतफेडीसाठी पाकिस्तानने आत्ता सिटी बँकेकडून कर्ज घेतले, तेही अकरा टक्के व्याजदराने.
जनरली सरकार कुठलीही कर्ज घेतात तेव्हा त्या कर्जाची जी व्याजदर असतो तर तो शून्य पॉईंट वगैरे या टक्क्यातच असतो. आणि म्हणजे आपण ज्याला खाजगी किंवा व्यक्तिगत कर्ज जे आहे तर ते आता भारतासारख्या देशात तर ते कर्जाचं व्याज जे आहे ते सहा टक्के सात टक्के एवढंच आहे. आणि पाकिस्तानसारखा एक देश एका बँकेकडून अकरा टक्के दरांनी कर्ज घेतो आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. पण हे कर्ज घेऊन त्याची काही रक्कम पाकि चीनला दिल्यानंतर चीननं आता पाकिस्तानच्या समोर पुन्हा एक गाजर धरलेला आहे आणि ते म्हणजे आशियाई विकास बँकेकडून ची पाकिस्तानला काही कर्ज हे मंजूर करून देण्याची हमी चीननं दिलेली आहे. आता ते एक बिलियन डॉलरपासून साठ बिलियन डॉलरपर्यंत वगैरे रकमा व्हेरीफाय होत आहेत, पण काही कर्ज हे पाकिस्तान देणार आहे. त्याच्या बातम्या पण आल्या, पण त्या बातम्यांचा वेध घेतला त्यावेळेला एक गोष्ट प्रामुख्याने लक्षात आली, ते म्हणजे ग्वादर बंदरासाठी चीन आत्ता अत्यंत कच्छपी लागलेला आहे पाकिस्तानच्या आणि काहीही करून हे बंदर आमच्या ताब्यात द्या अशी मागणी लावून धरलेली आहे. चीनच्या लष्कराचे प्रमुख क्विन शाओमिन हे मध्यंतरी पाकिस्तानच्या दौऱ्यावर आलेले होते आणि तिथं पाकिस्तानी लष्कराबरोबर त्यांची तीन दिवसांची बैठकही झालेली होती. या बैठकांमध्ये काय घडतं हे पाकिस्तान किंवा चीन कधी जाहीर करत नाही, परंतु आत्ता ज्या बातम्या येत आहेत तर त्यात ग्वादर बंदरामध्ये चीननं नाविक तळ उभारण्याची तयारी सुरू केलेली आहे आणि या बंदराचं संपूर्ण व्यवस्थापन हे चीनी लष्कराकडं द्यावं, नौदलाकडे द्यावं अशी मागणी ही पाकिस्ता पाकिस्तानकडे केली गेलेली आहे. बलुचिस्तानातला सध्याचा संघर्ष लक्षात घेतला तर अशा कुठल्याही कृतीला मुळात बलोच मान्यताच देणार नाहीत. म्हणजे तिथे पुन्हा आत्ता जो सुरू आहे त्या हिंसाचाराचं प्रमाण मोठ्या प्रमाणावरती वाढेल आणि पाकिस्तानी लष्करापुढे जे आत्ता आव्हान आहेत त्यात हे सर्वाधिक मोठं आव्हान होऊन बसेल. उत्तरेत खैबर पख्तूनख्वामध्ये तालिबान आणि पश्तुनांनी पाकिस्तानी लष्कराला जवळपास नामोहरम केलेलं आहे आणि तेच लोण शेजारच्या बलुचिस्तानमध्ये जर पसरलं तर पाकिस्तानी लष्कराची अवस्था एकदम अवघड होऊन जाणार आहे. पण देश आणि सरकार लष्कर चालवायचं तर पैसा नाही, त्यामुळे अशा स्वरूपाचा काही निर्णय हे पाकिस्तान घेईल का ही भीती आहे. यातला दुसरा एक महत्त्वाचा भाग आपण लक्षात घेतला पाहिजे. ग्वादरमध्ये जर चीननं अधिकृतरित्या नाविक तळ उभा केला तर तो आपल्यासाठी सुद्धा सर्वाधिक मोठा धोका आहे. कारण आता मुंबई ते दुबई असा जो आपला सागरी मार्ग आहे, म्हणजे आपण याच मार्गाने चाबहारला जातो, चाबहारमधून आपला आता मध्य आशियाशी व्यापार सुरू झालेला आहे. म्हणजे इराण आहे, इकडे अफगाणिस्तान आहे, वरती तुर्कमेनिस्तान किंवा हे जे सगळे प्रदेश आहेत कझाकस्तान, उझबेकिस्तान, तर हा जवळचा रूट म्हणून आपण चाबहार मार्गे आता हे सुरू केलेला आहे. आणि पुढचा जो एक प्रकल्प आपण राबवणार आहोत तो म्हणजे अगदी रशियापर्यंतची आणि इकडे पूर्व युरोपामध्ये आपण काही व्यापारी मार्ग जे करणार आहोत तर त्याचं महत्त्वाचं केंद्र हे चाबहार असेल. या चाबहारपासून ग्वादर तर हे अंतर काही फार नाही आहे. अरबी समुद्रातलं मोक्याच्या जागा म्हणून ग्वादर, चाबहार या दोन्ही ठिकाणी बघितलं जातं. म्हणजे कराची हे सुद्धा असंच एक मोक्याचं बंदर आहे, ग्वादर हे तसं दुसरं, चाबहार तिसरं, आणि नंतर मग गल्फ ऑफ ओमान किंवा हे सगळे आखाती देशांच्या सीमा, सागरी सीमा तिथे आहेत. या सगळ्या टापूमध्ये खरं तर आज लष्करीदृष्ट्या अतिशय सक्षम असा देश असेल तर तो भारतच आहे. म्हणजे या सगळ्या टापूमध्ये आता अमेरिकेचं नौदल आहे, आखा म्हणजे आखातात असेल किंवा अगदी रेड सीमध्ये असेल, पण तिथे सुद्धा आपल्या नौदलानी आपला एक दबदबा निर्माण केलेला आहे. तर हा जो एक संघर्षाचा बिंदू आहे तो ग्वादर हा पुढच्या काळात, आणि तिथे जर चीनच्या नाविक सगळ्या शक्ती तिथे येऊन बसल्या, म्हणजे तिथे जर सगळं त्यांचा नाविक तळ उभा राहिला तर थेट आपल्याच नौदलाला आणि आपल्या सागरी सीमांना त्यामुळे मोठ्या प्रमाणावरती, आणि मग फक्त नौदली किंवा या पद्धतीने नव्हे तर आपल्या व्यापाराला सुद्धा चीन पुढच्या काळात खीळ घालू शकतो, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे हा जो एक ग्वादरचा अट्टहास चीन धरता आहे त्याचा नेमका अर्थ तो अशा पद्धतीनं की भारत आणि अमेरिका अशा एका या दोन्ही गोष्टींना त्यांना रोकथाम करणं हे शक्य होऊ शकेल. आता हे तळ हवा आहे म्हणजे काय, तर त्यांनी एक सूचना त्यात जी मांडलेली आहे म्हणजे चीनी लष्कराने, तर तिथे त्या बंदराचं व्यवस्थापन हे संयुक्त असेल असं त्याच्यात एक एका बातमीत त्यांनी दिलेलं होतं. संयुक्त म्हणजे काय असणार तर पाकिस्तानचं लष्कर आणि चीनचं लष्कर. पण मग हे संयुक्त म्हणजे किती प्रमाणात असेल? आज पाकिस्तानी लष्कर असं जरी धरलं तरी पाकिस्तानची म्हणजे नाविक शक्ती म्हणून काही पाकिस्तान ओळखला जात नाही. त्यामुळे पाकिस्तानचं नौदल हे त्या दृष्टीने विचार करता आजही बऱ्यापैकी मागं पडलेला अशा स्वरूपाचं आहे. म्हणजे पाकिस्तान हा काही नौदली शक्ती असलेला देश नाही आहे. त्यामुळे ती जे सगळं काही आहे आर्म्स अम्युनेशन किंवा या सगळ्या गोष्टी या अर्थातच चिन्यांच्या असणार आहेत. त्या असणार म्हणजे ते ऑपरेट करण्यासाठी जे इंजिनियर आणि खलाशी हे सुद्धा चिनी असणार हे अगदी स्पष्ट आहे. म्हणजे दाखवण्यासाठी फक्त पाकिस्तानी लष्कराचे काही, म्हणजे आपण असं धरूया की नव्वद टक्के चीन आणि दहा टक्के पाकिस्तानी अशा स्वरूपाची काहीतरी ती रचना राहील असं मुळात दिसतं आहे. आणि म्हणूनच पाकिस्तानातल्या या घडामोडींकडे आता भारताबरोबर अमेरिका आणि आखाती देशसुद्धा गांभीर्याने बघायला लागलेले आहेत.
दुसरा एक मुद्दा एक की एक विनोद मध्यंतरी आपण ऐकला वाचला असेल की त्या सगळ्या परिसरामध्ये समुद्रात तेल सापडलं वगैरे, त्याच्यावर मी बोलणारच आहे, पण अशी काही परिस्थिती नाही. पण बलुचिस्तान हा म्हणजे नॅचरल रिसोर्सनी समृद्ध असलेला भाग आहे. आज ग्वादर, उद्याच्याला त्या पद्धतीनं जर चीन पुन्हा विस्तार करायला लागला तर तिथे सुद्धा काय म्हणतात की अमेरिकेला एका पद्धतीनं खोब असेल. आणि या सगळ्या प्रदेशामध्ये आता सौदी अरेबिया नव्याने ॲक्टिवेट, म्हणजे पाकिस्तान, बलुचिस्तान किंवा अफगाणिस्तान ह्या सगळ्या टापूमध्ये सौदी अरेबिया वेगळ्या पद्धतीने ॲक्टिवेट व्हायला लागलेला आहे. तर सौदी अरेबियासारख्या देशाला सुद्धा चीन तिथं असणं आत्ता नको आहे. म्हणजे संघर्ष किंवा ज्याला आपण म्हणू की कॉन्फ्लिक्ट झोन आता हा या निमित्ताने बलुचिस्तान हा वेगाने पुढे यायला लागला आणि तो आपल्या दारात आहे. त्यामुळे तो संघर्ष आपल्याला नीट पद्धतीने समजून घ्यावा लागेल. उद्या ग्वादरमध्ये चिनी नाविक दल येऊन बसलं तर ते फक्त नौदल असं नाही, नौदलाला सपोर्ट करण्यासाठी तिथे अर्थात एअरफोर्स आणि मग काही फूट सोल्जर्स म्हणून लष्करही तिथे येईल. आत्ता पाकिस्तानी लष्कराला या बलोचांना कुठेही आवर घालता येत नाही अशी परिस्थिती आहे. काही ठिकाणी बलोचांनी सुद्धा त्यांचे स्थळ स्था स्थापन केलेले आहेत. त्यामुळे उद्याच्याला याच चिनी लष्कराला हाताशी धरून पाकिस्तान या बलोचांचा बिमोड करेल अशी भीतीसुद्धा बलोचांना वाटते आहे. आणि इथे चीन येऊन बसणं हा अमेरिकेला सुद्धा अर्थातच एक सेटबॅक असल्यामुळे अमेरिकेलाही ते नको आहे. सांगायचा मुद्दा इतकाच आहे की बलुचिस्तानमधल्या ग्वादर बंदराच्या निमित्ताने पाकिस्तान चीननी जी खेळी खेळलेली आहे त्या एका दगडामध्ये असे या टापूतले सगळे देश आणि अर्थात अमेरिका घायाळ झालेली आहे. पण अमेरिकेला याचा फटका किती बसेल तो वेगळा, परंतु एकूण आपल्या आर्थिक आणि संरक्षण या दोन्ही बाब्या आघाडींवरती आपल्याला मात्र हा मोठा दणका असू शकतो. म्हणून आपण या घटनांकडे गांभीर्याने बघायला हवं. मित्रांनो, आमचा आजचा विषय आपल्याला कसा वाटला आम्हाला आवर्जून सांगा. तुमच्या सूचनांचं स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा GojoScope. धन्यवाद.